महोत्सव पारंपरिक पद्धतीने शंभर ते दीडशे वर्षापासून आपली यात्रा चालू आहे. तरी जय हनुमान कारुणी यात्रा महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशामध्ये हे सुप्रसिद्ध ही कारुणी यात्रा आहे. या यात्रेमध्ये कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव करणार नाही, सर्व धर्म समभाव. ही यात्रा अप्रतिम, अद्वितीय, थरारक ही यात्रा आहे. या यात्रेचे वैशिष्ट्य असं आहे, ह्या यात्रेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा भागातील सकल सद्भक्त मंडळी दंडवत या रूपाने, महारुद्राभिषेक या रूपाने या ठिकाणी येऊन नवस फेडून जातात. आपलं बजरंगबलीची महिमा, बजरंगबलीची जागृत हनुमान या ठिकाणी या सकल सद्भक्तांनी या ठिकाणी येऊन या यात्रेसाठी तीन दिवसाची ही यात्रा असते. यंदाची ही यात्रा आज शनिवार बावीस सहा दोन हजार तेवीस सकाळी पहाटे जय हनुमान महारुद्राभिषेक कार्यक्रम, सकाळी आठ वाजता कळस रोहण कार्यक्रम, दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत गावात जय हनुमान पल्लकी उत्सव कार्यक्रम, जंगी मिरवणूक, सकल सद्भक्तांना दर्शन करण्याची दर्शन करण्याची लाभ मिळेल. आणि संध्याकाळी सहावा सात वाजता परमपूज्य रेवणसिद्ध महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते रथोत्सव कार्यक्रम पार पाडण्यात येईल व संध्याकाळी वळसंग येथील केशेट्टी यांचे शोभेचे दारुकाम कार्यक्रम होईल व रात्रौ भजन कार्यक्रम होईल व दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस वार रविवार दिवशी पहाटे तीन वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत महादंडवत कार्यक्रम होईल. सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत गावात बैलांची जंगी मिरवणूक होईल आणि दुपारी बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी देवळाभोवती बैलांची बैल बैल पळवले पळविण्याचे काम, शर्यतीचे काम या ठिकाणी होईल व संध्याकाळी सहा वाजता करी कार्यक्रम होईल. त्यानंतर आणि रात्र जागरण कार्यक्रम होईल. दिनांक चोवीस सहा दोन हजार ते चोवीस वार सोमवारी दिवशी सकाळी आठ वाजता सुप्रसिद्ध कलगीतुराई गाणे कन्नडमध्ये डप्पिन पदಗಳು सौभाग्यवती विद्याश्री मडिसनाळ जिल्हा विजयपूर यांच्यासोबत श्री लक्ष्मण खणदाळ जिल्हा विजयपूर यांचे सुप्रसिद्ध डप्पिन पदಗಳು कलगीतुराईचे गाणे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे आणि दिवसभर महाप्रसाद अन्न दासोहाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तरी पंचक्रोशीतील सकल सद्भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन ही यात्रा शोभा वाढवावी ही पंच कमिटीच्या वतीने कळकळीची नम्र विनंती आहे.